भारतीय जनसुरक्षा कायदा दोन्ही सभागृहामध्ये झाला मंजूर आणि या कायद्याला वंचितचे प्रकाश आंबेडकर हे सुप्रीम कोर्टात दाद मागणार. या संदर्भात झालं असं की गेल्या अनेक वर्षापासून येणार येणार म्हणून गाजत असलेला महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा हा कायदा विरोधी पक्षाच्या प्रखर विरोधामुळं आतापर्यंत महाराष्ट्र सदनामध्ये लागू होत नव्हता. परंतु भारतीय जनता पार्टीचे शासन, ज्यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जे ब्राह्मण आहे आणि महाराष्ट्रामध्ये मराठाशिवाय ब्राह्मण मराठाशिवाय कुठलाही मुख्यमंत्री टिकू द्यायचा नाही अशी भूमिका मराठा समाजातील ज्येष्ठ नेत्यांनी घेतली. आणि त्या संदर्भात गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्राचे गृहमंत्री फडणवीस यांच्या विरोधात वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन केलं जातं आणि गृह खात्याला बदनाम करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि कुठेतरी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कमकुवत करण्याचा, त्यांच्यावर अंकुश ठेवण्याचा जो काही प्रकार चाललेला होता आणि याला कुठेतरी चाप बसावा या हेतून महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेने दोन्ही सभागृहामध्ये महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक मंजूर करून घेतलं. या विरो विधेयकाला विरोधी पक्षातर्फे परब असोत, अंबादास दानवे असोत किंवा उद्धव ठाकरे असोत यांनी प्रखर विरोध केला. परंतु पाचवी बहुमत असल्यानं सदरचा विधेयक दोन्ही सभागृहामध्ये हे मंजूर झालं आणि या विधेयकाच्या विरोधात पत्रकार परिषद घेताना उद्धव ठाकरे यांनी सदरचा विधेयक हे भारतीय जनता पार्टी बचाव विधेयक असं त्यांनी सांगितलं. असं जरी असलं तरी या विधेयकाला विरोध करण्याचा प्रखर निर्णय वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी घेतलेला आहे आणि सदरचा विधेयक हे राज्यघटनेला छेद देणार आहे, नागरिकाच्या मूलभूत हक्कांना बाधा देणार आहे, याची जाणीव प्रकाश आंबेडकरांना झाल्याने वंचित आघाडीतर्फे सदर विधेयक हे न्यायालयामध्ये नेणार असं त्यांनी सांगितलं आणि या विधेयकाला स्थगिती मिळवणार असं एकूण त्यांनी सांगितलेलं आहे. या विधेयकाचा फटका हा सर्वसामान्य नागरिकाला बसणार आहे, कार्यकर्त्यांना बसणार आहे. सरकारच्या विरोधात आंदोलन देखील या विधेयकामुळे करताना अडचणी येणार आहे. ब्रिटिशांनी देखील हा कायदा लागू केला नव्हता. अनेक कायदे जे नागरिकांना अंकुश ठेवण्यासाठी आहेत, असं असताना हा कायदा का, हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. कारण विरोधक दुबळे झालेले आहेत आणि अशा या विरोधकांना यांच्या विरोधात, सरकारच्या विरोधात आवाज उठू नये आणि आगामी काळात काही विधेयक हे भांडवलदारांच्या फायद्याचे होणार असल्यानं जनतेचा आवाज दाबण्याचे हे प्रकार आहेत. परंतु लोकशाही आहे, राज्यघटना आहे आणि याला कुठेतरी स्थगिती मिळू असं प्रकाश आंबेडकरांनी सांगितलेले आहे. बघू या संदर्भात काय होतं, या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.